नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील तमाम नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील नागरिकांसाठी एक नवीन योजना सुरू करण्याचा अंदाज दर्शवला जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण या नावाने एक योजना सुरू केली जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, उद्या 27 जून 2024 पासून विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील नागरिकांसाठी एक नवीन योजना सुरू करण्याचे अंदाज आहेत. तर मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा बऱ्याच दिवसापासून म्हणजेच एक वर्षापासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि मध्य प्रदेशमध्ये या योजनेचं नाव ladali behna yojana अशा पद्धतीचं आहे. मित्रांनो, याच लाडली बहना योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण ही योजना सुरू करण्याची माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे तसेच माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून मागणी करण्यात आलेली होती आणि मित्रांनो, याच मागणीला मंजूर करण्याचे अंदाज आहेत. लवकरच येत्या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून या योजनेची घोषणा केली जाऊ शकते. मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना 1500 रुपये प्रति महिना अनुदान देण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, लवकरच आपल्यापर्यंत या योजनेचं अपडेट येईल. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये या योजनेची घोषणा झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती सर्वात पहिल्यांदा ही योजना कशा पद्धतीने राबवली जाणार आहे या योजनेची संपूर्ण माहिती घेऊन मी नक्कीच येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.